चला मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज पुन्हा एकदा नवीन दिवस भेटला आहे आपल्याला देवाने दिलेले. तर बघूयात काय होतं आज आणि जे काही होईल ते बघून घेता येईल. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत कॉलेजला. हे आपलं रोजचंच कॉलेजला जायचं, हेच रस्ता, हेच काय झाडी, काय डोंगर, काय नाही इकडं. आपल्या बीड जिल्ह्यात तर डोंगर बी दिसत नाही, काहीच दिसत नाही. सगळा महाग जिल्हा झाला आहे आपला बीड जिल्हा. होईल भविष्यात सुधारणा होईल बीड जिल्ह्याची पण, आणि ती सुधारणा आपणच करूयात मित्रांनो, टेन्शन घेऊ नका तुम्ही. बर, हां हां, असं आहे का? अरे वा, वाहनं खूपच चाललेत व पलीकडे जाता येणार. चला मित्रांनो, नेहमीसारखं टपकलो होतो आपण आता कॉलेजला. ही जी आहे आपली बाहेरची कॅन्टीन आहे रवी भाऊची. जायचं आहे आता पुढं. काय नाही बघा आज काय, आज पण दिवसभर जे काय घडेल तेच दाखवायचं तुम्हाला, दुसरं काही नाही. वर्गात कसं फोन वापरू देत नाही हो, त्याच्यामुळं आपल्याला व्हिडिओज काढता येत नाही. काय होतं माहिती का, व्हिडिओ काढायला गेलं ना वर्गात तर मॅडम फिडम असतात आणि सर फिरन, म्हणजे सर तर नाहीत आमच्या वर्गात, काय माहिती सर आहे भाऊ एकले सर. माझ्या मित्रांनी माझ्यासाठी गाडी थांब केली हो, चल बाबा चल.
दिसतंय का?
हा, हे काय आदित्य लेंडाळे.
काय म्हणतात ते, कसे आहेत?
सगळे बरे, तर आपली पब्लिक लई खुश असती. चला कॉलेजमध्ये जायचं आहे आता.
खुश असलाच पाहिजे.
व्हायचे वांदे आपले पलीकडे मोबाईल फिबाईल वापरू देतात की नाही काय माहित नाही. आलोच बघा आज लई दिवसात गाडीवर आलो गाड्या इथून इथं. हा हे काय शूट करायला, हे काय शूट चालू आहे. सगळेच माणसं म्हणाले काय ब्लॉगिंग करतो काय, ब्लॉगिंग करतो काय, एवढं मोठं मोबाईल दिसत नाही का हो त्यांना, मी असं करतोय ते काय असं नवीन माणसं आहेत कळत नसतं. चला चला मित्रांनो, आता हे रोजचं आपलं खायचं प्यायचं म्हणजे डबा ठेवायला जायचं आता. कसं आहे वातावरण कॉलेजचं? कॉलेजचं वातावरण मस्त चांगलं आहे, पण माझ्या फोनची क्लॅरिटी चांगली नाही यार. होईल होईल होईल. आले बघा कॅन्टीनजवळ आलो होतो आपण, आता डबा ठेवायचं आहे, जायचं आहे गपगुडीत, बोलायचं नाही कोणाला. आता माहिती आहे का कॅन्टीनमध्ये मुली बसल्या होत्या आणि मुलींसमोर बाबा लई लाज वाटते रे बाबा आपल्याला, त्याच्यामुळे आपण काय व्हिडिओ काढलो नाही मध्ये. काय कॅन्टीन रोजच बघता तुम्ही. चला आता काहीतरी वेगळं दाखवतो. ओके मित्रांनो, जायचं आहे आता वरती कॉलेजला. आज दुसऱ्या पायऱ्यावरून, तुम्ही तिथे एक एक पायरी बघून घाबरला असाल. म्हणजे हे सेकंड फ्लोअर, हे बघा फोटो वाढते ना, मोबाईल not allow. आता काय करायचं, चला.
हे बघा आपला हॉल वगैरे, हे कायनेशिओथेरपी लॅब आहे. इथे सगळं आमचं असते फिजिओथेरपीचं प्रॅक्टिकल वगैरे इथे होतात. हे पुढचं ऑडिटोरियम हॉल. आज ऊन पडले हो. आता आपली OPD timing आहे, हे OPDला चालू आहे आता. शक्यतो तिथं आता व्हिडिओ भेटले तर लय भारी होईल, काढू चला. हा याला कॉपीडी काय OPD cancel झाली. ह्या येड्यानी मला म्हटलं की OPD बंद आहे म्हणून. थांब आता ह्याला घेऊत आपण आता राऊंडला. हे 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 ह्यानी म्हटलं OPD बंद आहे आणि बघा ना आता लगेच ते पण चालले. चला जाऊ दे आता, गप वर्गात जाऊन बघ, वाचत बसावं लागेल टेस्टचं धिंगाणामध्ये. आता शिक्षण ब्रेक झालं आहे. काय सांगा सरांनी थोडं शिकवलं होतं आता. कालचं जे सांगितलं ते मी बरोबर सांगितलं, पण सरांना काय झालं काय की सरांच्या मूडवर असतं बाई. ते मला दोनदा लिहायला आणायला सांगितलं, आता लिहून आणावं लागलं, नाही तर वर्गात एंट्री नाही. वर्गात म्हणजे त्या लेक्चरला एंट्री नाही, तर लिहून आणून काही हरकत नाही, थोडं थोडंच आहे. मित्रांनो मिड टर्मचा नाही का रिझल्ट सर अचानक सांगत होते, I think फिजिओलॉजीचा, कारण फिजिओलॉजी मी 3 क्वेश्चन सोडलेच नव्हते. तर मला सर म्हटलं की तुझे पासिंग रेट कमी आहे, पण चांगले लिहिलेस तू, ठीक आहे, आणि सुधारणा करूयात. आता मिड टर्म आहे, आणि बाकी आहेत, आणि एक्झाम देऊयात. अभ्यास कर रे, अभ्यास कर परत्या, अभ्यास कर जरा. पाणी हा क्या क्या शिकाय आज? कुछ नाही.
तुम्ही पाहू शकता राहुल टॉपर आहे वर्गातला.
हे बघा लेक्चर हॉल. हे हे आज चान्स भेटलाय वर्गात व्हिडिओ काढायला, नाहीतर लय अवघड असते.
म्हणून राहुल अभ्यास कर, राहुलच्या नादात मारायला आलेला.
अरे मी रब म्हणजे ते रब नाही म्हटलं होतं. अरे ते थंडीमध्ये कसं रब कर म्हणते, थंडीमध्ये कसं रब करून जरा गरम होतं. कुछ भी काही म्हणते, त्याला होत बशा काढायला लावले. पब्लिक आज वर्गातून डायरेक्ट वर्गातून थेट.
हॅलो गाईस, चला आपण
अनिमेश कुठं? अनिमेश
चला काय
आपण जेवण करायसाठी जाऊ.
अभ्यास.
बॉन्डिंग वाढूया जरा, बॉन्डिंग वाढूया जरा.
Will create the bonds.
आपण गोल्स पूर्ण करूयात. नको चला. Rahul 1K goals.
Attachment, attachment.
Rahul म्हणजे टॉपर.
चला जेवायला चला आता. हे चला, काय झालं काय झालं?
काय नाही काय नाही काय नाही.
काहीच आता जेवायला जायचंय, दुपार झाली. अमन शेख फिरोज अमन भाई आपला क्लासचा CR आहे. पोस्टिंग आता याच्याकडे गेली आपली. <laughs> भारी माणूस आहे, सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवतो. कुछ तो बोल ना अमन, कुछ बोल ना.
शिवी दे ना.
ठीक आहे, जाऊ दे, मजाक करते येड झवे साले. काय कालचं काल घेतलं ना बसमध्ये?
कॉलेजची बस.
बसमध्ये नाही रे, बस.
राहुल प्रयत्न करत राहा.
ओके ओके, हा आपले मुलं आपल्याला सांगतायत प्रयत्न करत राहा. आपले मुलं नाही म्हणजे आपले प्रेक्षक. College are shooting. तर मित्रांनो आता कॉलेज सुटलेले आता जायचंय, टिफिन घेऊन निघायचं आता रूमला. पोरं आले डबे घेऊन. चला डबा घेतले, आता निघायचं आता. हे पोरं वर्गातले चालले, मित्र ते सगळे आपले. फास्ट फास्ट जावं लागेल. कॉलेज राहिले सुटले, 4:30 वाजले, 4 वाजता सुटते. हे काय पाठीमागचं जे आहे ते फोनला काही सोडत नाही. चला
घेऊन जाणार आहे. टायर पंक्चर झालेला आहे. मी आज टायर उघडणार आहे आणि त्याच्यात हवा भरणार आहे. आणि पुरुषोत्तम माझ्यासोबत आहे टायर बदलायला.
भांडे भांडे उसको बोला हम ब्लाइंड फोल्ड करने वाले.
पुढल्या पावलाला गेले ते.
पुढल्या पावल्याला गेलेत, मग तो पाव डायरेक्ट
हो ना, चला.
पुढे गेलाय.
Blind fold blind fold.
<laughs>
हे बघा कॉलेजच्या बाहेर आलेलो होता आता आपण. हे पोरं लय गेम घेतले, हसायले ती येडे जावे. हे काय फोन काय सोडा नाही.
कायदे में रहो, कायदे में तुम्हारी गांड मारी जाएगी.
सावरगाव
सगळे सर. ए अमन,
काय झालं भाऊ? कोण दिसायले? वापस येणार आहो भाऊ.
अरे
अमन, अमन, इसमें देखना.
Power on.
और
Bluetooth mode.
तर मित्रांनो, चला आता रूमला आलो होतो आपण. अख्खा डान्स करू करू, कारण की खूप डान्स केला होता आपण. मग काका, काय चाललंय? काका भेटले आपल्याला तिथं, बोलत होते जेवण वगैरे कुठं, मेस वगैरे कुठं लावली, काय नाही. काकांचा आशीर्वाद असंच राहो. माणसं कमी लिहू, बाकी काही नाही. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असाल, खूप मजा केली आपण मस्तपैकी. असंच धिंगाणा करायचा, असंच राडा घालायचा आपल्याला. अभ्यास पण करायचा आहे बाबा, अभ्यास महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपण हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करतोय, कारण की आपलं सकाळपासून तर संध्याकाळ कॉलेजपर्यंत काय काय घडतं तेच दाखवायचं आहे. इतर गोष्टी दाखवायच्या नाहीत. काही गोष्टी असतात पर्सनल, <laughs> एवढ्या पण पर्सनल नाही, तुमच्याहून मी काही लपवणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, थांबतो इथेच, खूप वेळ झाला आता. चला.